समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
मागील चार ते पाच दिवसांपासून पावसानं नांदेड जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातला आहे. गोदावरी, आसना, पैनगंगा या नद्या दुथडी भरून वाहत असून अनेक गावातील नदी नाल्यांना मोठा पूर आलाय. चौदा ते अठरा ऑगस्टपर्यंत या पाच दिवसात जिल्ह्यातील नऊशे सत्तर गाव आसमानी संकटानं बाधित झाली आहे. शिवाय जिल्ह्यातील तीन लाख चोवीस हजार दोनशे चौतीस शेतकऱ्यांचे दोन लाख एकोणसाठ हजार सातशे एकोणनव्वद हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. यात सोयाबीन, मूग, उडीद, हळद यांसह अन्य पिकांचा समावेश आहे. पावसाचा कहर सुरू असताना आतापर्यंत सहा जणांना आपले प्राण गमवावे लागलेत. यामध्ये कंधार तालुक्यातील कोटबाजार येथे भिंत अंगावर पडल्यानं शेख हसीना बेगम शेख नसेर आणि शेख नसेर शेख अमीन यांचा मृत्यू झालाय. तसेच किनवट तालुक्यातील बोधडीमध्ये नाल्याच्या पुरात शाळेची बस वाहून गेल्यानं चालक प्रेमसिंग पवार यांचा मृत्यू झालाय. तर मुखेड तालुक्यातील हसनाळ येथील भीमाबाई मादाळे, गंगाबाई मादाळे आणि ललिताबाई भोसले यांचा पुराच्या पाण्यात अडकून मृत्यू झालाय. पुरामुळे दोनशेहून अधिक लहान मोठी जनावरे दगावली आहेत. कच्ची आणि पक्की अशा एकूण दोनशे साठ घरांची पडझड झाली आहे, असा प्राथमिक अंदाज प्रशासनानं व्यक्त केलाय. जिल्ह्यातील लोहा, उमरी, किनवट, माहूर, मुखेड, देगलूर, हदगाव, हिमायतनगर तालुक्यांमध्ये नुकसान अधिक आहे. जिरायत दोन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे बत्तीस हेक्टर, बागायत एक हजार बहात्तर हेक्टर आणि एकशे शहाऐंशी हेक्टरवरील फळबागांचं नुकसान झालंय. नदीकाठच्या जमीन खरडून गेल्या, पिके पाण्याखाली गेली असून हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.